हा, हे तुम्हाला अपडेट द्यायचं होतं की आपल्याला इथे सगळं साफसफाई चालतं लग्नाच्या ह्याच्यासाठी. लग्नाचं जेवण यासाठी इथे करायचं आहे. साफसफाई वगैरे करून इथे झाडू वगैरे वगैरे आता मारलेली आहे. तर दगड वगैरे जरा काढतात तांबे बघा, पाय वीक लागणार नाही पोरांच्या नाचा वाचा वगैरे गेली किंवा काय झालं. सगळ्यांची आज इच्छा होती की आज काढूया बावड्याकडचो व्हिडिओ. बावड्याकडे कोणाकोणाचा काय काय सगळं इथे भांडी बघा आमची, सोनग्या पपला बायो काय असतील तर बघा. हाऊस तुमची चालता हळूहळू सगळे पाठीमागे जातात. ती खांबाचा फणस पडलो घेऊन जाता आता कणके. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पाठीमागे बघू शकता माझं घर. आणि आज करण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे, तर आमची साफसफाई चालू आहे. इकडे नाही, तिकडे वगैरे लग्न वगैरे लागणार आहे आणि साफसफाई आमची तिकडे चालू आहे. सो तुम्हाला मी तिकडे घेऊन जातो आहे. आमची पांदन संध्याकाळची, या अमिताचं घर, अमित आणि अमोल यांना चांगला माहिती आहे. पांदी तिकडे अमित आणि अमोलाचं घर, त्यानंतर आमच्या खांबाळ्याचं घर, भरदाचं घर, या आमची पांदन. आणि हाय ना आपण बाहेर जातो. सो तिकडे जरा झाडतात वगैरे, ते तो मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो. तुम्हाला इकडची मेहनत दाखवतो. साईडला इकडे जेवण वगैरे करणार आहेत. सो इकडे इकडे साफसफाई चालू आहे आणि तिकडून आतमध्ये आलो साफसफाई, बाकी आमची साफसफाई करताय. लहान बिन पोरं कामं करतायत. इकडे सगळ्याचे दगड वगैरे होते सगळे उचललेले आहेत. हे बघा न्यू वेदिका, तिचं नाव काय, सिद्धेश ना, सिद्धेश, प्राजक्ता आणि सृष्टी. आमची प्राजक्ता आणि सृष्टी काम करतायत. इथे दगड वगैरे सगळे उचलून टाकलेले आहेत. एवढं साफसफाई चालू आहे. हां,
खेळासाठी चाललेलं आहे.
हे खेळासाठी चाललं आहे, चांगली गोष्ट आहे, दोन्ही पण होतं आमचं काम. आणि इकडे दगड वगैरे सगळं चालू आहे. आणि इथून हा नजारा तो हे बघा किती मेहनत करते. आणि पूर्ण हा जो इलाका आहे ना तो साफसफाई करतायत, उचलून उचलून घेऊन जात आहेत. आमचा पावजी गवडू शेतातनं घेऊन जाता. असू दे असू दे, झपाल व्हाय झपला तसा घेऊन जाणार. ती दगड वगैरे घेऊन जातात. आमची जरा गँग कमी आहे. विराज आणि काही गेलो माहिती नाही, पुंडरीक झोपलो वाटता. विराज आणि पुंडरीक झोपलो हा, नाही तर ती 2-3 होते. अरे रामदेव काका इलेले आहेत आमचे, नमस्कार. आता झोपेत ना उठणार, नातवाक झोपवलास की?
सो इथून एवढं साफसफाई केलं ना व्यवस्थित, मग व्यवस्थित होणार. सो इकडे हे करायचं आहे. सो इथे साफसफाईचं काम चालू आहे. आणि हा हे तुम्हाला अपडेट द्यायचं होतं की आपल्याला इथे सगळं साफसफाई चालतं लग्नाच्या ह्याच्यासाठी, लग्नाचं जेवण यासाठी इथे करायचं आहे. साफसफाई वगैरे करून इथे झाडू वगैरे वगैरे आता मारलेली आहे. पाणी बिणी मारून इकडचा दर उरला इकडे ठेवून नंतर मग शेण वगैरे काय असेल त्याच्या हिशोबाने ते करणार. सो असा हे आहे, डायरेक्ट पायाती खाली नाही, त्याच्यावरती ताडपत्री वगैरे टाकून नंतरच जेवण हे होणार. ते बांबू बांबू टाकून इथे थोडंसं सावलीसाठी करणार. सो असा हा प्लॅन आहे. जसं तिकडे आपलं मंडप आहे तशा हिशोबानेच करणार आहे. सो बघू आता कसं काय ते. सो तुम्हाला मी अपडेट दिली. तिकडे लहान पोरं काम पण करतात आपली, ती पण येऊन दे व्हिडिओमध्ये. सो असं हे एक्सायटेड असते ही माझी बहीण. कॅमेरा ऑन केला की नुसतं तिचं दैकालो असता, काम करीत नाही काय, पडत ना आता परत डबल काम ना जाऊन ये ना. हे बघा चालू आहे, धूळ जास्त उडता म्हणून मी हे घेतलंय. सो हे पिऊन काम करतात, दगड वगड उचलतात. हाताक तर बाबा नो बघा आणि व्यवस्थित काय ता करा. आणि ही आमची काकी जरा हे करता,
वेदिका जरा आई
ही बिन चप्पलची आहे. मी सगळ्यांका सांगते ना, ही चप्पल नाही घातलं नाही ना. ह्या चप्पल उप्पल घाल, चप्पल उप्पल घाल ना.
चप्पल माझी पाठी राहिली. जर घालता तिथे
काय आताकडे या आणते आणते.
ह्याच्यावर आहे शिरपल का घेऊन येते.
ह्या कोंबड्या कोणता तरी हाताला काळा, कोणाचा माहिती नाही. चावता माझ्याजवळ पळता.
टाका ना
हे आमचे विराज शेठ उठले, दाखव अकडे तोंड दाखव. वरतच ताताशे उठले ते हसतात हसतात. उठा पटापट उठ. तर पुंडरीकक पण घेऊन ये जा, गेला जा इकडे. तर दगड वगैरे जरा काढतात तमदे बघा, पाय वीक लागणार नाही पोरांच्या नाचा वाचा वगैरे गेली किंवा काय झाला. हे बघा
अरे घे बघ उकललंय. चल विराज.
सगळं ते सगळं या साईडला. हां
तुझ्या पण उद्या उपयोगी आहे.
सावकाश सावकाश सावकाश, नाही जे पण तर दुसऱ्याक सांगायचा. विराज पण आमचो कामाक लागलो. पटापट टाक पटापट.
बाबू टाक ती माती लय जोडा ना तुका.
नामदेव बघा आमचे लागतात मत्तीला.
घमेल खाया गो पोरांनो, घमेल काय टाकला माझ्याकडे देवा, माझ्याकडे पण.
नाही ते बघ काय कमी आता.
सो इथे आमची कामं चालू आहे. सो हे बघा असं हनुमानचं घर, हा पूर्ण डोंगर जिथे आम्ही जायचो. आणि ही पूर्ण हे तुमची ही लाकडा वाकडा आपण त्या दिवशी जी भरला होती लग्नात, इकडे आपण जेवण, सॉरी साखरपुड्याला आपण जेवण केलं इकडे. सो हा सगळं ह्यो सगळं विषय आहे. कुठे गेलास तर इथे काम करतात आमची पोरा. हिरवा हिरवा अजून दिसता कारण की हिरवे अजून झाडात म्हणून. मागे मस्तपैकी रान होता जेव्हा पाऊस बीस येत असतो तेव्हा. हा फणसाचं झाड पावसात घालतात बाबा इथे फणस. इकडे काकीनी ए आज पुंडलिक काय तुझो? हे विराज पुंडलिक काय तुझं? पुंडलिक अगडे बघ कैचा झोप यो उठवते का? तर म्हटलं सगळ्यांची आज इच्छा होती की आज काढूया बावड्याकडचो व्हिडिओ. बावड्याकडे कोणाकोणाचा काय काय सगळ्या इथे भांडी बघा आमची. हे विकायचे आहेत, कोणाचे आहेत माहिती नाही. फोन विकणे आहे. ते इथे सगळी जरा कावकाव कावकाव चालू आहे, म्हटलं दाखवूया आपण मावळे बाजार. तो पाणी हा की नाही माहिती नाही, खाईना दिसतात बाबा पाणी, खाईना दिसत ताईना दिसत.
नाही दिसणार रे दाद्या.
म्हणजे फोन झाला जरा
लय खोल आहे, काय दिसणार नाही खाली.
वय वय हा दिसता दिसता दिसता.
एकच खोल आहे खालची शेवटचो.
ते जास्त नाही हा, एप्रिलमध्ये पण पाणी पुरात की नाही माहिती नाही. आणि किती रे टाकलेली होते, दोन दोन तीन तीन टाकलेली आहेत.
संपत आताच म्हणजे काय.
ही कोणाची आहेत भांडी?
बाई
म्हणजे काय सगळ्यांची भांडी ठेवलेली आहेत की ही भांडी वेगळी? हे आमचं मावळे बाजार आहे बसलो हा संध्याकाळी.
आणि आता
हा
हो, शाळाचे हो. नाही नाही, शाळाचे इलो.
तरी तरी जरा फणस पडलेलो अकडे अकडे भट वगैरे असतं ना की इकडे जेवण करतात, भट वगैरे पण असतं आमच्या बावडीवरती. आणि या फणसाचं तुटलेलं फणस बघा, हे बघा ते सगळं ते हे केलं आहे, कवळा टाईप एक बांधून ठेवलं आहे, म्हणजे ते नेऊन ह्याच्यात टाकून ते आग लावायचे. असो असो विषय आहे ह्यो. कवळा विवळा बांधले नाही ते बघा. आणि हे पडलेला आणि ते कणके वणके काढल्या नात, बाकीच्या घरात घेऊन गेले. इकडे हे पूजा विजा होता. विराज साहेब आमचे हय पण
आमची एक सावली कमी झाली.
असो विषय. आणि हय भटबीट होता आमचो. मावडेक पाणी असा पण व्हायचं व्हायचं जास्त नाही. हा
जीव काढी धरीन तुझो चांगलो चल नाही तर.
एक झाड पडला.
त्याच्या आमचा सृष्टी पण पाणी वाणी भरता. हे काय केलंस तुम्ही? हे का पाती घातलास की पाणी घेतलास? काय घातलास काय ते का?
कोणा?
हे का हे बेला, हे जास्वंदा ना. चकला आमचा हे करता बघा. चकल्याची मैत्रिणी खयत जेनी बघा सबस्क्राईब केली त्यांनी बघा. चकला काम पण करता, वायचच का होईना करता.
मी रोजच करते सगळा.
ही काकी, ह्या आमचा सोनग्या पपला बायो काय असतील तर बघा.
आवाज खाली कशी झाला तुझा आधी?
हाऊस तुमची चालता हळूहळू सगळे पाठीमागे जातानी. आणि इकडे सगळे भांडे चालू आहे. वैष्णवीची अजून माहिती नाही, याची आज एक्झाम झाली, दहावी झाली, त्या मोकळा.
मी सातवी
तर वडा पटापटा आणि त्या पूर्वा तकडे बोंबाटतात, आता दिसतच नाही आमका. दिसलंय दिसलंय. तर यांची आज इच्छा होती की आज मी काहीतरी इकडे करू हवा व्हिडिओ, यांचे आमका दाखवू.
ह्याच्यात वत जरा.
Bye bye.
त्याका आधी दे, त्यांना सांगलं.
हे वीरा अजय इकडे इकडे बाय म्हण, पुढे ते पुढे ते आता म्हण. खांब्याचो फणस पडलो, घेऊन जाता आता कणके. हे व्यवस्थित दे रे. वय वय, सावकाश सावकाश. एवढं याच्यासाठी पडलेलो तो बांध पण तुटलो.